भव्य आणि ऐतिहासिक प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर अयोध्येतील श्रीराम मंदिर हे सर्वसामान्यांसाठी खुलं करण्यात आलंय. अयोध्येमध्ये भक्तांची मोठी गर्दी उसळली. यामध्ये अगदी लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांचा समावेश आहे. दरम्यान दक्षिण आफ्रिकेचा दिग्गज फिरकीपटू केशव महाराजने आज अयोध्येतील राम मंदिरात जाऊन प्रभू श्रीराम लल्लांचं दर्शन घेतलंय. यावेळी केशव महाराज भावूक झाले असून त्याला अश्रू अनावर झाले. याचाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती viral झालाय. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, आफ्रिकेचा हनुमान भक्त अयोध्येत श्रीराम चरणी नतमस्तक होतोय. दर्शन घेताना केशव महाराजचे डोळे पाणावलेत. यावेळी त्याच्यासोबत Washington Sundar, Ravi Bishnoi, Jonty Rhodes, Justin लँगरही दर्शनासाठी उपस्थित होते. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. भारतीय संस्कृतीशी मूळ असलेल्या केशव याने मंदिराचं उद्घाटन झाल्यानंतर तेथे जाऊन दर्शन घेण्याची इच्छा बोलून दाखवली होती. तसेच केशव महाराजने याआधीही भारतातील अनेक मंदिरांना भेटी दिल्यात. केशव महाराज सध्या IPL साठी भारतात दाखल झालाय. केशव महाराज लखनौ संघाकडून खेळणार आहे. प्रभू श्रीराम लल्लांच्या दर्शनासाठी केशव महाराज सोबत संघाचा मुख्य प्रशिक्षक जस्टिन लँगर, फिरकीपटू रवी बिश्नोई देखील उपस्थित होते. केशव महाराज भारतीय वंशाचा असून त्याचे पूर्वज भारत सोडून दक्षिण आफ्रिकेत स्थायिक झाले, पण तरीही त्यांनी हिंदू संस्कृतीशी असलेली नाळ जोडून ठेवले. केशव महाराज हा हनुमानाचा मोठा भक्त असून तो आजही भारतात आल्यावर अनेक मंदिरांना भेट देत असतो.